पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
Maharashtra राज्याच्या विधानसभेचे मंत्रिमंडळाचे खातेवाटपात कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे प्रकाश आबिटकर आणि कागलचे हसन मुश्रीफ यांनी नव्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ते प्रथमच कोल्हापूर जिल्ह्यात आज आगमन झाले. त्यानिमित्त जिल्ह्यातील भाजपा महायुतीच्या वतीने दोन्ही मंत्र्यांचे कोल्हापूर नगरीत कावळा नाका येथून दसरा चौकापर्यंत अभूतपूर्व स्वागत करण्यात आले. कोल्हापूर विमानतळावर आल्यानंतर दोन्ही मंत्र्यांनी करवीर निवासिनी महालक्ष्मीचे दर्शन घेतले. यानंतर गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या निवासस्थानी शुभेच्छा स्वीकारल्या. येथून कावळा नाका येथील महाराणी ताराबाई यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. जिल्ह्यातील मान्यवर नेत्यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारल्या व महारॅलीला सुरुवात झाली. फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण, ढोल ताशांच्या दणदणाट आणि विजयाच्या घोषणा देत मोटरसायकल, फोर व्हीलर गाडीवरून भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी दसरा चौकातील शाहू महाराजांच्या पुतळ्याला नामदार प्रकाश आबिटकर आणि नामदार हसन मुश्रीफ यांनी पुष्पहार अर्पण केला. रॅलीची सांगता झाल्यानंतर दुपारी नामदार प्रकाश आबिटकर यांची कोल्हापूर ते गारगोटी अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. शेळेवाडी, चंद्रे, माझगाव, तळाशी, अर्जुनवाडा येथे त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.